होऊनही प्रमा मिळूनही आपल्याकडे ती सुविधा प्राप्त झाली नाही, काय सांगा?
वेताळ बांबर्डे गावामध्ये केंद्र शासनाचा जलजीवन मिशन अंतर्गत जी काय चार योजना या ठिकाणी मंजूर झाल्या होत्या, त्या योजनांपैकी दोन कोटी सत्तर एकोणसत्तर लाख रुपयांचं इस्टिमेटमधून त्याला कार्यारंभ आदेश फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये देण्यात आला होता. परंतु अद्यापर्यंत संबंधित ठेकेदाराकडून दहा टक्के सुद्धा कामांना सुरुवात झालेली नाही आणि आपला वेताळ बांबर्डे गाव हा आमच्या या योजनेपासून वंचित राहिलेला आहे. याच्यामध्ये जे काही तांत्रिक मुद्दे होते ते तांत्रिक मुद्दे सगळे दुरुस्त करून आपल्या ग्रामपंचायतीने वारंवार याचा पाठपुरावा केला होता. तरी सुद्धा जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे मुजोर अधिकारी कुठल्याही प्रकारचं त्याला सहकार्य करत नव्हते आणि अद्याप दोन वर्ष उलटून सुद्धा आमचा गाव याच्यामध्ये या पाण्याच्या योजनेपासून वंचित राहिलेला आहे आणि त्याचा ग्रामीण पाणीपुरवठ्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहोत. हे आमचं सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने आम्ही हे लाक्षणिक आम्ही उपोषणाचा मार्ग गावाच्या वतीने अवलंबलेला आहे. जर भविष्यात या आमच्या या मागण्यांच्या संदर्भात आणि या प्रोजेक्टच्या संदर्भात जर तात्काळ कार्यवाही प्रशासनाने नाही केली तर घागर मोर्चा, पाण्याच्या घागरे ओतून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या टेबलवर जाऊन घागरी ठेवणार, अशा पद्धतीचं आंदोलन ग्रामस्थ आम्ही म्हणून आम्ही करणार आहोत.